वाघ आणि सिंह जंगलातील दोन सर्वात सामर्थ्यशाली आणि रौद्र प्राणी. दोघेही आपापल्या ताकदीसाठी ओळखले जातात. पण प्रश्न असा पडतो, या दोघांमध्ये खरा जंगलाचा राजा कोण? सिंह, ज्याला जग जंगलाचा राजा म्हणतं, की वाघ, ज्याची दहशत संपूर्ण जंगलावरती आहे? सोशल मीडियावरती याच वादाला नवा रंग देणारा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. केवळ आठ सेकंदाचा हा व्हिडिओ आहे मित्रांनो, पण त्यात जे घडलंय ते पाहून कोणाचंही काळीज दडपून जाईल. सिंह आणि वाघ आमने सामने उभे. दोघांच्याही नजरेत भीती नाही, फक्त आक्रमकता आणि जगण्यासाठीचा झगडा. सिंह काही पावलं मागे सरकतो आणि अचानक प्रचंड गर्जनेसह वाघावर झेप घेतो. त्याचा चेहरा रागाने लाललेला. वाघ देखील शांत बसत नव्हता. तोही जीवाच्या आकांताने प्रतिकार करतो. हा केवळ लढा नव्हता, हे दोघांचं अस्तित्व टिकवण्यासाठीचं रण होतं. विशेष म्हणजे या झटापटीत सिंहाच्या कुटुंबातील इतर सदस्य देखील सामील होतात. त्यामुळे वाघाचं एकटं पडणं त्याच्या पराभवाची शक्यता वाढवतं. तरीही तो शेवटपर्यंत हार मानत नाही, हेच त्याच्या शौर्याचं मोठं उदाहरण ठरतंय. हा व्हिडिओ पाहताना मन सुन्न होतंय, कारण या क्षणामध्ये जंगलातील खरं वास्तव आपल्यासमोर उभं राहतंय. येथे केवळ ताकदवानाचं राज्य असतं. सिंहाला जंगलाचा राजा मानलं जातं, पण वाघासमोर लढताना त्यालाही आपली संपूर्ण शक्ती पणाला लावावी लागते. हे सत्य पाहून अनेकांचे विचार बदलू शकतात. तुम्हाला काय वाटतं, सिंह खरंच राजा आहे की वाघच? वाघाचं भय अधिक प्रभावी आहे? तुमचं मत कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच थरारक व्हिडिओसाठी आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करून अपडेट राहा. धन्यवाद.